वसमत नगर परिषद मतदान प्रक्रियेला सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. मी सध्या आदर्श मतदान केंद्रावर उभा आहे. या ठिकाणी सकाळी मॉकपोल दरम्यान जो आहे तो मशीनमध्ये थोडाफार बिघाड झाल्याने या ठिकाणी मशीन बदलण्यात आलेली आहे. त्यावेळी त्या दरम्यान जो बघायला गेलं तर थोडा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला होता आणि आता दुरुस्त केल्यानंतर परत आता दुसऱ्या मशीनमध्ये मतदानाची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. आज बघायला गेलं तर 72 मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये 59,855 मतदार हा आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर 15 प्रभागातील 72 मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया होत असून आता मतदार कोणाच्या पारड्यामध्ये हा आपला कोल देणार आहेत याकडे आता सर्व वसमतकरांचं लक्ष लागलेलं आहे. LS Marathi, Gajanan Pawar, Hingoli.